हे बघा मित्रांनो, शाळू आता उगलाय. तर तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहिती नाही आहे. आमच्या इकडे ज्वारी आणि शाळू म्हणतात. काही दिवसांनी पाठीमागं मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये पाणी मारताना. हा त्याचा दुसरा पार्ट आहे. ज्वारी उगली आहे बघा. ह्याला मित्रांनो खत वगैरे काय टाकलेलं नाही बरं का, कारण आम्ही रासायनिक खतं काही वापरत नाही. एकदम चांगली उगली आहे. हे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर ज्वारी उगली. अजून कुठं कुठं उगायची राहिली बहुतेक, पण शंभरपैकी तर नव्याण्णव टक्के उगली आहे बघा. एक नंबर काम झालंय. आणि काल बहुतेक पाऊस पण पडला होता गावाकडे, मी नव्हतो इथं, त्याच्यामुळं ज्वारीला फुल मोसम आलाय आता.